थोडं शार्प करा, लाऊड करू, शार्प करा, लाऊड.
आ
लक्ष द्यायचं. सुख दुःख अनुभवावे प्रत्येक माणसाने, सुख दुःख अनुभवावे जोवर हा श्वास आहे. अंतिम काळी माणूस हा मृत्यूचा दास आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत, जन्मापासून मृत्यूपर्यंतचे अंतर, अरे विष्णू या जीवनाचा जीवन प्रवास आहे.
विष्णू या जीवनाचा जीवन प्रवास आहे.
कारण जन्म हा माणसाचा जरी कीर्तिमान आहे, कारण माणूस जन्मात आल्यानंतर आपापल्या परीनं कर्तृत्वानं कीर्ती करत असतो. एक एक शब्दाकडे लक्ष द्या. महाराष्ट्राचे लोकप्रिय सिने पार्श्वगायक विष्णूजी शिंदे म्हणतात, जन्म हा माणसाचा जरी कीर्तिमान आहे, मृत्यूचा फास त्याहुनी फार शक्तिमान आहे. असे गाव जेथे, असे गाव जेथे तेथे स्मशान आहे, कारण स्मशान माणसाचे शेवटचे स्थान आहे.
स्मशान माणसाचे शेवटचे स्थान आहे.
असं का म्हणतोय की काय घेऊन आलासी ए मानवा, काय घेऊन आलासी, काय घेऊन जाशील रे, काय आणलेस येताना, जाताना काय नेशील रे.
जाताना काय नेशील रे.
आणि म्हणून संयुक्त गीत सादर करतोय.
दापोली तेलिंगवाणी गायन पार्टी नामदेव जाधव यांच्या स्मरणात दोनशे रुपये आले. पार्टी सदस्य सर्व लोक म्हणतात आहेत काय, शिंदे परवानी लक्ष द्यायचं आहे आणि दिनकर शिंदे, सार्थक शिंदेचे जेवढे चाहते आहेत त्या सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. तुम्ही आम्ही काय म्हणतो, जरी सवास जरी सवास जरी सवास तुमचा आम्हा नसला. दिनकर शिंदे गेलेले आहेत, सार्थक शिंदे गेलेले आहेत, पण त्यांच्या आठवणी तुम्हा आम्हाला जागृत करत आहेत. आमचे बंधू संघर्ष ढोलक मास्टर बंधू सर्व म्हणतात काय, जरी सवास तुमचा आम्हा नसला, जरी सवास तुमचा आम्हा नसला, तरी स्मृती सुगंध देत राहील.
जरी सहवास तुमचा नसला तरी स्मृती सुगंध देत राहील.
लक्ष द्यायचं आहे कोरसवाल्यांनी, लक्ष द्यायचं शब्दाकडं. जरी सहवास दिनकर शिंदे, सार्थक शिंदे, आदरणीय युट्यूब आमचे शुभम मोरे साहेब या ठिकाणी, त्यांचे सुद्धा आभार, कारण हा प्रोग्राम शूटिंग होत आहे. तेही म्हणतात जरी सहवास तुमचा आम्हा नसला,
तरी सहवास तुमचा नसला, तरी सहवास तुमचा नसला,
जरी सहवास तुमचा आम्हा नसला, तरी स्मृती सुगंध देत राहील.
तरी स्मृती सुगंध देत राही, तरी स्मृती सुगंध देत राही.
जरी सहवास जरी सहवास जरी सहवास तुमचा आम्हा नसला, तरी स्मृती सुगंध देत राहील. कशी विश्वास दादा, कशी स्मृती सुगंध देत राहील, कशी?
जीवनाच्या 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 प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील.
कारण समर्थक शिंदे गायक आहेत. ज्या ज्या वेळेस सार्थकचा ढोल वाजला, गाण्याला स्फूर्ती येत होती, वडिलांचं मार्गदर्शन मिळत होतं, पण आज ते मिळत नाही. पण तो म्हणतोय, समर्थक म्हणतोय, जरी सहवास तुमचा आम्हा नसला,
जरी सहवास तुमचा आम्हा नसला, जरी सहवास तुमचा आम्हा नसला,
तरी स्मृती सुगंध देत राहील.
तरी स्मृती सुगंध देत राहील, तरी स्मृती सुगंध देत राहील.
जरी सहवास, जरी सहवास, जरी सहवास तुमचा आम्हा नसला, तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर, जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील.
येत राहील.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण आम्हा येत राहील.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण येते राहील. सार्थकची, दिनकर शिंदेची आठवण आम्हाला नेहमीच येते आणि म्हणून सारेच लोक म्हणतात, कोसळीला कोसळीला हा दुःखाचा डोंगर,
कोसळला हा दुःखाचा डोंगर, कोसळला हा दुःखाचा डोंगर.
केव्हा केव्हा ज्यावेळेस सार्थकची बातमी येते, शिंदे परिवार काय संपूर्ण समाज हादरून जातो, काळजाचं पाणी होतंय. आणि म्हणून हे गीत मी लिहिलेलं आहे, कल्पना आहे. कोसळीला हा दुःखाचा डोंगर,
कोसळला हा दुःखाचा डोंगर, कोसळला हा दुःखाचा डोंगर.
शिंदेशाही परिवारावर,
शिंदेशाही परिवारावर, शिंदेशाही परिवारावर.